नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून.
महिलेवर बलात्कार करून पैशाची मागणी करणाऱ्या आरोपींना महाड शहर पोलिसांनी केले गजाआड. महाड तालुक्यातील धक्कादायक प्रकरण समोर. महाड तालुक्यातील एका मुस्लिम मोहल्ल्यातील सेहेचाळीस वर्षीय महिलेवर गेली सहा वर्षे बलात्कार करून तिचे अश्लील व्हिडिओ क्लिप मोबाईलवर पाठवून तिच्या कुटुंबियांना मारण्याची धमकी देऊन पैशाची मागणी करणाऱ्या नराधम आरोपीसह पाच जणांवर महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित महिलेच्या तक्रारीवरून महाड शहर पोलिसांनी चार जणांना गजाआड केले असून एका फरार आरोपीचा पोलीस तपास करीत आहेत. इम्रान इब्राहिम अंतुले, राहणार चांडवे, तालुका महाड याने तालुक्यातील एका मुस्लिम मोहल्ल्यातील सेहेचाळीस वर्षीय महिलेवर वारंवार सन दोन हजार अठरा पासून ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत तिच्या राहत्या घरी व महाड जुना पोस्ट येथे बलात्कार करून तिचे नग्नावस्थेतील फोटो व व्हिडिओ क्लिप काढून सनाउल्ला पोरे, ऐनान सनाउल्ला पोरे, मैनुद्दीन हिदायत ढोकले यांच्या मोबाईलवर पाठवून फोटो व व्हिडिओ व्हायरल करून बदनामी करून वरील आरोपींनी तक्रारदार यांच्याकडे पैशाची मागणी करून साक्षीदार यांच्याकडून दोन लाख वीस हजार रुपये प्राप्त केले असल्याची तक्रार पीडित महिलेने पोलिसांकडे केली आहे. पीडित महिलेची तक्रार महाड शहर पोलिसांनी दाखल करून आरोपी इम्रान इब्राहिम अंतुले, राहणार चांडवे, तालुका महाड, सनाउल्ला पोरे, राहणार गोरेगाव, तालुका माणगाव, ऐनान सनाउल्ला पोरे, राहणार गोरेगाव, तालुका माणगाव, मैनुद्दीन हिदायत ढोकले, राहणार लाडवली, तालुका महाड या पाच आरोपींवर महाड शहर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधायक संहिता कलम तीनशे शहात्तर दोन एन, तीनशे बेचाळीस, तीनशे चोपन्न अ उपकलम एक दोन, तीनशे चोपन्न ड, तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, पाचशे सहा चौतीस प्रमाणे व माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजारचे कलम सदुसष्ट अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाड शहर पोलीस ठाण्याने या प्रकरणातील चार आरोपींना अटक केली असून एक आरोपी फरार आहे. या प्रकरणाचा अधिक तपास महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तडवी करीत आहेत. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.